नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल आपण कम्युनिटी पोस्टमध्ये पोस्ट केलेली, त्याचा रिझल्ट तुमच्यासमोर आहे मित्रांनो. 1.5K votes आलेत मित्रांनो आणि तुम्ही असंच प्रेम आपल्या चॅनलवर दाखवत राहा, त्यासाठी हा व्हिडिओ येत आहे. सर्जा ग्रुप घोटगाव यांचा छोटा सर्जा. मित्रांनो, नानाशेठ प्रधान, अरुण पाटील, एकनाथ पाटील, जगदीश कोहली, अनंता पाटील यांचा सर्जा. मित्रांनो, चालू हंगामामधील तुफान वेगाचा बादशाह छोटा सर्जा. चालू हंगामामध्ये कोणत्या वासराने मैदान गाजवले असेल तर तो म्हणजे छोटा सर्जाने मित्रांनो. सर्वीकडे आपले नाव करतोय आणि सध्या चर्चेत असलेला बैल छोटा सर्जा. याचा इतिहास सांगायला गेलो तर यांनी बिंजोडमध्ये सुद्धा धुमाकूळ घातलेला मित्रांनो आणि आता घाटावरती सुद्धा धुमाकूळ घालतोय. आणि मित्रांनो, सर्वात मोठी शर्यत त्याची बिंजोडमध्ये mathur, बिंजोडचा बादशाह mathur याच्याबरोबर झालेली मित्रांनो. घोटचा सर्जा mathur होता आणि त्याच्या विरोधात होता मात्र भुंगा आणि डुंगी एक्सप्रेस नंद्या यांच्याबरोबर बिंजोड झालेली. या फोटोमध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, बिंजोड झालेली mathur आणि सर्जा यांनी वन साईड विजय मिळवत गुलाल मिळवला मित्रांनो. परंतु त्याच्या विरोधात होते डुंगी एक्सप्रेस नंद्या आणि भुंगा. भुंगाचा पल तुम्हाला सांगायची गरज नाही मित्रांनो. आणि चालू हंगामामधील बिंजोडचा बादशाहसुद्धा डुंगी एक्सप्रेस नंद्या याचा वेगसुद्धा सुरेख आहे मित्रांनो. मैत्रीपूर्ण लढत झाली मित्रांनो, त्यामध्ये सर्जा आणि mathur यांनी मात्र गुलाल मिळवला. आणि अजितदादा केसरी या स्पर्धेमध्ये एक नंबरचा मानकरी सर्जा आणि bakasur. तुम्ही मात्र फायनल बघितली असेल मित्रांनो, सर्जा आणि बब्या आणि सर्जा आणि bakasur यांनीसुद्धा लढत झाली मित्रांनो. आणि नंबर मात्र दोघांना एक एक नंबर देण्यात आले, परंतु लढत बघण्यात खूप आनंद मिळाला मित्रांनो, कारण bailgada क्षेत्रात असे फायनल होणे खूप कठीण असते आणि त्या दिवशी आपल्याला ती फायनल बघायला मिळाली. कारण हे सर्व झालं फक्त घोटच्या सर्जामुळे. सर्वात बारीक वासरू होता घोटचा सर्जा त्यांच्यामध्ये, परंतु त्याचा पल सर्वाधिक होता मित्रांनो. त्यापायी आपलं नाव गाजतंय त्याचं, घोटचा सर्जा. आणि मित्रांनो, bakasur बैलाबरोबर पळणं सोपं काम नाही मित्रांनो, कारण अजूनपर्यंत तुम्ही सर्व शर्ती बघितल्या असेल bakasur बैलाच्या. bakasur बैलाला खूप स्पीड आहे मित्रांनो आणि तो पण एका वासराबरोबर एवढ्या जोरात पळणं खूप कठीण असतं. परंतु घोटचा सर्जा याने दाखवून दिलं की छोटा पॅकेट बडा धमाका म्हणून मला ओळखलं जातं. आणि तुम्ही बघितलं बकासूरला सुद्धा टफ फाईट देत होता घोटचा सर्जा, एक पाऊल पुढेच होता मित्रांनो. हा वासरू मित्रांनो दुसरा झाला आहे मित्रांनो, आता आता दुसरा झाला आहे आणि 20 महिन्याचा असेल मित्रांनो छोटा सर्जा. आणि काजळी खिल्लार यामध्ये मोडतो तो.
आता जुलै महिन्यामध्ये सुद्धा खूप मैदान आहेत मित्रांनो आणि सर्जा कोणत्या मैदानात पळणार हे आपल्या चॅनलवर तुम्हाला समजेल. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण अशा नवीन नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. आणि मित्रांनो, पुढील वर्षी बिनजोडमध्ये सर्जा धुमाकूळ घालणार याच्यात काहीही हरकत नाही मित्रांनो, कारण सर्जा आतासुद्धा धुमाकूळ घालतो आहे, नंतरसुद्धा धुमाकूलच घालणार मित्रांनो. आणि मित्रांनो, तुमचं मत काय आहे याविषयी मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला अशा व्हिडिओ पाहिजे असतील तर या व्हिडिओला 100 लाईक टार्गेट कंप्लीट करा मित्रांनो. तुम्हाला अशा व्हिडिओ अजून बघायला मिळतील. आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो.